पाणी किती खोल या धड्याचे आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, म्हशीला काय चावता येत नव्हते? उत्तर, म्हशीला कडबा चावता येत नव्हता. आ, पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? उत्तर, पाणी कमी आहे असे बैलकाकाचे म्हणणे होते. ई, झाडावरून कोण हाक मारत होते? उत्तर, झाडावरून खारुताई हाक मारत होती. ई, खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली? उत्तर, नदीला खूप पाणी होते. पाण्यातून पलीकडे जाताना खारुताईची मैत्रीण वाहून गेली. उ, नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? उत्तर, नदी पार केल्यावर रेडकू आनंदाने गाणे म्हणत कडबाकुटीच्या दिशेने निघून गेला. प्रश्न दुसरा, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. अ, आता मी खरंच म्हातारी झाले. उत्तर, म्हैस रेडकाला म्हणाली कारण तिला कडबा चावता येत नव्हता. आ, गुडघ्या इतकंच पाणी आहे, आरामात जाशील. कोण कोणास म्हणाले? तर उत्तर आहे, बैल रेडकाला म्हणाला कारण बैलाच्या मते नदीत पाणी कमी होते. ई, वाहून जाशील, मागे फिर. उत्तर, खारुताई रेडकाला म्हणाली कारण खारुताईच्या मते नदीत पाणी जास्त होते. ई, मग तुला घाबरायचं काय कारण? उत्तर, म्हैस रेडकाला म्हणाली कारण रेडकू खारुताईपेक्षा मोठा व उंच होता. उ, मला सहज जाता येईल. उत्तर, रेडकू स्वतःशीच म्हणाला कारण म्हशीच्या बोलण्याने त्याला आत्मविश्वास आला होता. प्रश्न क्रमांक 3, जोड्या जुळवा. अ गट, 1 लाकडाची, 2 मेथीची, 3 पुस्तकांचा. ब गट, अ गठ्ठा, आ मोळी, ई जुडी. उत्तरे, लाकडाची मोळी, मेथीची जुडी आणि पुस्तकांचा गठ्ठा. अशा पद्धतीने पाणी किती खोल याचा स्वाध्याय आपण पाहिला. धन्यवाद.